नमस्कार मित्रांनो, मी kokan_kar_sagar आपल्या नवीन व्हिडिओ मनापासून स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओला एकदम खूप एकदम मजा येणार आहे. तर मित्रांनो, आज आपली बाईक राईडवरून कुठे जाणार तुम्हाला समजेलच. तर आता गावातूनच जाणार रायगड, किल्ले रायगड. सो बोर्ले गाव टू किल्ले रायगड आपला हाच प्रवास होणार आहे तो बाईक राईडनी. सो कंटिन्यू बघा ब्लॉग, कंटिन्यू फुल एकदम मजा येणार आहे. आणि कोण कोण असणार तुम्हाला नक्कीच समजेलच. तर चला आजच्या ब्लॉगला एकदम चांगली सुरुवात करूया आणि महाराजांचं दर्शन घ्यायला खूप मस्त आहे की. तर एका आमच्या गावातला आहे, तुम्हाला तो दाखवणार, तोच बाईक राईड करणार आहे. त्याचा फर्स्ट टाईम आहे जायचं, म्हणजे तो पण जायचं म्हणजे जायचं. पण आमचा मॉर्निंगला जायचा होता प्लॅन होता, पण कॅन्सल झाला. म्हणून अचानक अचानक आत्ता वाजले बघा किती, 12:15 झाले. आता निघतो बस 12:30 वाजता, तो पण निघायला गेला आता. सो मित्रांनो, चला आता डायरेक्ट बाईक राईड जाऊया. सूरज आणि अमरदा असणार आणि तिकडे आणा गेलं आहे गणदा. आणि सो एकदम मस्त गेला ही बाईक राईड असणार आहे. सो एकदम म्हणजे हे बघा, ह्या दादाचा होता आज पहिल्यांदा आहे म्हणजे रायगडला. फुल वातावरण बघा खूप मस्त एकदम झालं नाही. तर माझं हे गाव मित्रांनो,
मी 6 वेळेला जाणार आहे.
6 वेळा काय पण. हा सो मित्रांनो, आम्ही म्हणजे दरवर्षी जातो शिवज्योत आणण्यासाठी, तर फुल एकदम जातो. तर कंटिन्यू आता पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा. पण गार आता गार वाटते, तर पाऊस आहे तर खूप मजा वाटते. सो आता निघूया मस्त की. तर जरा बसलो, कारण तो बाईक दुसऱ्या आणायला गेलाय. एक बाईकवरती चौघा चौघा नाही, म्हणजे दोघं दोघंच असणार, कारण घाट बघायला तर किती मोठे मोठे असतात. सो चला आता पूर्ण शेवटपर्यंत बघा blog continue.
A few moments
मजा नाही FZ आमच्याकडे FZ गाडी. सो आता इथून असं कंटिन्यू आम्ही बघा, खूप मजा येणार आहे.
अरे बोल.
तो आनंद घ्या. पांडू येतोय आम्हाला गणदा तुमच्या गाडीवर. तर तो नाही गेला तर पांडू आम्हाला आता डायरेक्ट बोलायला येतोय आणि भाकरी खायचा होता. आता तो याच्या गाडीवर बसेल. मग काय करायचं मग, अचानक झाला तो पण निघाला आता, त्याचा पायावर दुखत होता तरी पण म्हणतो मी येतोय. तर चला मग आता बाईक राईड. आता पैसे वगैरे काढायसाठी थांबले, कारण SBI मध्ये गाडी वगैरे तर जाऊया आता. मस्त ऊन तर बघ कसला खतरनाक आहे एकदम एकदम भारी. तर जाऊया तर बाईक राईडनी. तर बाईक तर दमलेच, मी पैसा काढणे के लिए आ गया, पैसे वगैरे याने काढले आता. सो आता इथून मस्त आता मानगावला जस्ट पोहोचलो, बरोबर 10 मिनिटात आम्हाला आणला याने मस्त की. आता तर जाऊया. सो इथून आता बाईक वगैरे काढतोय. बस पांडीमध्ये बस, बंदी बस. तो आपण बाटी दुसरा आपल्याला दाखवाय शिक्षण खतरनाक आहे माझ्या मित्रांनो ना.
गाण्या इथे थांबूया.
तर शेवटपर्यंत ब्लॉग कंटिन्यू बघा. आता मानगावला पोहोचलो, हा बसलो चल. तो आता बाईक आणि हा इकडे मुंबई सगळी जाणार नाही, आपण इकडनं रूट आहे धारगापाडा वगैरे. इकडे बघा रत्नागिरीसाठी सगळे जातात. सो बोर्ड तर बघितलं असेल तुम्ही बघा, इकडे हा जाणार आहे शिवळण वगैरे. सो इथून स्टेट बाय स्टेट हा गोवा हायवे आहे. तर ह्या रूटने यायचा मित्रांनो सरळ इकडून. ही नदी मानगावची नदी आहे, ते बघा रेल्वे पूल, इकडून रेल्वेचा आहे पूल. इकडे बघा कसली नदी बघा एकदम झाली पिवळी पिवळी एकदम चॉकलेट चॉकलेट झाली, सॉरी चॉकलेट झाली एकदम भरले. तर मस्त वाटतं ना एकदम वातावरण एकदम खतरनाक.
पब्लिक पेट्रोल पंप वगैरे असं भरायला उतरले, तर जाऊ आता पेट्रोल पंप वगैरे. आता इथून जाणार. काय बोलते भावा? हां अरे नाही, माईकचं मित्रांनो, माईकचा जरा प्रश्न आपल्याला झाला तर दुसरं नवीन घ्यायचं माईक. ऊन तर असा खतरनाक आहे, पण आता पेट्रोल वगैरे भरू पोचू बोलले. 1:45 वाजलेत, पोचायला आता एक तास तरी चालेल. तर तुम्ही पहिले असेल आता गेटवर तुम्हाला दाखवतो रूट. इथून मेनाचा रूट चालवणार आहे आज, इथून जवळच आहे, 2-3 किलो म्हणजे 5 मिनटं लागतील सगळं. भांडी माहिती ना मजेत. <laughs> आमचा म्हणजे हा किती सातवा वगैरे असेल ना जायचं रायगडला, तर आम्ही म्हणजे म्हणजे सातवी फेरी आमची असेल, म्हणजे आम्ही नाईटलाच जायचो म्हणजे ज्योत आणण्यासाठी.
हा सातवी फेरी माझी.
पण आता आमचा डेला हा फर्स्ट आहे फुल एकदम.
आणि एकदा राज्याभिषेकला गेलेलो, फुल गर्दी होती.
हां राज्यवासीला फुल गर्दी वगैरे असेल.
365 का काय.
हा 350 वर्ष होते तेव्हा गेलेली, तो मी नव्हतं गेलेलो पण हे गेलेली. पण आता जावे मस्त की पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर आता फुल आता पेट्रोल वगैरे भरूया, जावे इथून रूट आहे पूर्ण कंटिन्यू बघा. इथून मग इथून आतून यायचा, तो तिकडे गोवा वगैरे गेलाय, तर इथून इकडे यायचा. तर हा रोड आहे मेन, या रोडने जायचं. पूल बघा, तो रेल्वे पूल आहे. तर हा भाटघर फाटा आहे तो, आणि तिकडून पण आहे, महाडवरून पण आहे, पण महाडवरून लय तुम्हाला म्हणजे जेव्हा इथून मुंबईवरून आले तर मित्रांनो, तर इकडनं हा एकदम सोपा योग्य आहे, म्हणजे लय जवळजवळ आम्ही किती तासात पोहोचतो मला नक्कीच समजेलच. तर पुन्हा शेवटपर्यंत ब्लॉग बघा कंटिन्यू. त्याच्या पुढे पण फाटे वगैरे पण आहेत, तर तुम्हाला इथून पण समजेलच कुठून जायचं तर.
अरे हा रस्ता इथे डोंगरावर खड्डा होता इथं.
पण रस्ता तर हा किती एकदम मस्त की एकदम डांबरी केलेला बघा, नवीन नवीन केलेला हा, एकदम बारीक आहे पण आता फुल म्हणजे आता ह्याच्या पुढे तर ह्याच्याहून रोड किती भारी भारी एकदम म्हणजे मोठा केला आहे.
येत आहेत का येत आहेत.
म्हणजे त्या म्हणजे माझं गाव आहे मामाचं, तिथूनच मेन मोठा केला तर मग समजेलच. पण पूर्ण कंटिन्यू ब्लॉग बघा, एकदम बाईक राईड फुल मस्त आहे की आम्हाला आता जरा स्लो स्लो चालवते, नंतरला बघा एकदम लय मजा येणार. So let's go. बाईकवरती राईड एकदम मस्त वाटतं. आणि वाटतं एकदम मस्त ना, आम्हाला गॉगल बिगल लावून एकदम रोडला एकदम जोरात जाणार, पण जरा दोन घाट आहेत. तर मित्रांनो दोन घाट आहेत एकदम ते खतरनाक, पण तुम्ही ते सोडून बघा. आणि त्यातून म्हणजे बाईक वगैरे गाडी एकदम हळूहळू जातात, कारण एवढा गोड एकदम घाट एकदम भारी आहे ना, एकदम मस्त स्पीड वगैरे. मोडगाव कोंड आहे. तर गाव बघा किती एकदम मस्त वाटतं ना एकदम. इकडे गाव आहे, इकडे किती गाव आहे एकदम बघा, किती मस्त एकदम वाटत ना, भारी एकदम हिरवे गाव आहे इथपर्यंत. नंतर लास्ट गाव तुम्हाला समजेलच कुठपर्यंत ते कुठपर्यंत नाही, लय भारी एकदम मस्त वाटतं. तर मित्रांनो आता इकडे जांभूळ बघा, इकडे रायगड किल्ले रायगड बघा लिहिलंय. सो इकडून यायचा, इकडून हा फाटा आहे मेन. आता इकडून सरळ जायचा मित्रांनो. हे बघा छोटासा रस्ता आहे पण मस्त की गावागावातूनच, पण मस्त छोटं झाडं झाडं बघा कसली खतरनाक वाटत ना त्या गावातून, पण भारी वाटते ना. पण छोटं छोटं इथून, पण इथून याच्या पुढे मोठा एकदम मस्त म्हणजे पूर्ण किल्ले रायगडपर्यंत फुल मोठा मित्रांनो बाईक राईड फुल गाडीतून यावं आणि बाईक राईडचा म्हणजे एक आनंद वेगळाच असतो.
हा ना, पुढे पुढं बघशील ना.
तुम्हाला रूट वगैरे इथून समजेल बघा, या फाटा इथून आतमध्ये यायचा सरळ, तर डोंगर बघा असं खतरनाक दिसते ना, समोरचे डोंगर बघा ढग बी खतरनाक. आणि इकडे ही फॅक्टरी वगैरे कंपनी वगैरे आणि इकडचे टर्न वगैरे पण आहे ना खतरनाक, म्हणजे गाडी आली समजा हॉर्नच वाजायला पाहिजे एवढं एकदम खतरनाक टर्न आहे एकदम खतरनाक. बघा डोंगर. मित्रांनो, हा तामानी गाव बघा केवढा मोठा ते रायगड. सो तिथं आम्ही पोहोचणार पण इकडून आता रोड बघा, आता हा निजामपूरला जाणारा रोड आहे मित्रांनो, हा निजामपूर. आणि हा इथून मेन रोड मेन तर एकदम मस्त एकदम बघा डांबर रोड एकदम झाला. आता इथून स्टेप बाय स्टेप बघा रायगड पाचार वगैरे इकडे सरळ बघा किती.
आता ओपन आहे तर टेन्शन नाही आता.
सो इथून एंट्री झाली बघा कडापूर गावाची. सो तो दिसत तिकडे माझा गेला गाव. सो आता इथून मस्त जाणार. आता इकडे फलसगाव वगैरे आता पुढे लागणार आपल्याला अगोदर फलसगाव. मित्रांनो जस्ट पोहोचलो फलस.
2,000 years.
आम्ही मावळे शिवरायांचे धगधगणारी आग, धगधगणारी आग. या रयतेसाठी शिवरायांनी केले कित्येक त्याग, केले कित्येक त्याग.
थांबलेलो आहे बघा रायगड किल्ले रायगड ते बघा आपल्याला दिसून इथून टकमक वगैरे. आता इकडे थांबलेलो रस्ता मित्रांनो. आता फोटो वगैरे शूट काढलं वगैरे. सो इथून आता मस्त की राईट एकदम मस्त की बाईकनी. सो बाईकला जरा थांबलो मस्त, कारण गाडी वगैरे गरम झालेली एवढी फार जास्त गाडी गरम नाही, पण हा मारा ना गाडी पाठी गच करायला, पण हा रोड एकदम खूप मस्त आहे. तर सध्या त्याची केसा बघा कसली का तर ते त्या बाईकवर. दुसरा घाट आहे बघा. आता आपल्याला घाट आपल्याला गाण्याचा आणि संतोषचा भेटला तर हा दुसरा घाट एकदम मोठा एकदम खतरनाक. तुम्हाला दाखवतो पूर्ण शेवटपर्यंत बघा मस्त
A few moments later.
गाड्या बघा कशा लागल्या लाईनी, एवढी पब्लिक खतरनाक पावसातून म्हणजे बघण्यासाठी वगैरे येतात. आता डायरेक्ट रोपेची आलो, डायरेक्ट रोपेने जायचं. रोपे एक वरती गेलेच तर इथून रोपे जाणार तर जरा खाना वडापाव वगैरे. सो आता दोघं वगैरे ते येणारच. गाडी दे गाडी दे गाडी साईडला आपण जाऊया मस्त की. रोपे आता चार बघितलं, 4 रोपे गेल्या. सो आता आपण रोपेने आता आपण जाणार आहोत. इथं चला पब्लिक चालले पुढे. सो आपण पण आता इकडून रोपेने वगैरे जाणार. पुढे बघा इकडे दुकान वगैरे कसले खतरनाक आहे. इथे तुम्हाला टोपी वगैरे टी शर्ट वगैरे 424 इकडून सरळ जायचं चालू. रायगड रोपेचं लिहिलं आहे. सो इथून आमचा आता प्लॅन कॅन्सल, पण धबधबा किती काय एकदम मस्त वगैरे दिसतोय फुल. इथून जाणारच. सो इथून आमचं कॅन्सल आता.
पिण्याचं म्हणतात चालत 2 तास वेटिंग लागेल
बाय बाय.
आम्हाला. पण आम्ही म्हणून चालतच जाऊया. मग आमच्या सगळे आता मिसळ वगैरे खाऊया, इथून चालत आता बघ डायरेक्ट आम्ही आता पोहोचलो पायथ्याजवळ. आता इथून टोक टकमक टोक. सो डायरेक्ट आता चढायला चालत चालत चढायला. कसं तू नाही ना, तू कसं नाही मग मग चला तो खड्ड्या बिड्याचं म्हणतो नाही, पायरी वगैरे जायचं आहे.
पायऱ्या चल गप.
सो चला जा, सुरुवात केली चालायची पायथ्यानी. सो आमच्या आता पोरं चलत चालत पण इथून चढत चढत जाऊया. किती तासात तुम्हाला पोहोचणार समजेलच तुम्हाला. तर कंटिन्यू पूर्ण बघा किती मिनिटात आम्ही पोहोचू.
माझ्याकडे राहिली आणि मी फुल एकदम मी सेकंद आलो, म्हणजे मिनटं राहिली, 50 मिनिटात पोहोचेन. पण हा बिचारा पाणी पाणी करता, पाणी बॉटल माझ्याकडे राहिली. पण सो सॉरी पाणी, हा बॉटल त्याच्याकडे आहे. चल मग चला तर आता मस्त की आता धुके धुके नाही तर फुल एकदम बघा कसं वाटतं ना एकदम. हे बाजारपेठ वगैरे स्टार्ट झाली इथून. हे पहिले बघा, पण दगड वगैरे बघा कसे पहिले पडलेत. सो दगड वगैरे म्हणजे
आम्ही मावळे शिवरायांचे धगधगणारी आग, धगधगणारी आग, या रयतेसाठी शिवराय.
जगदीश्वर, ए जगदीश्वर मंदिर तिकडे जायचं ना आता आपण. हा संतोषदा, हा आता इकडून रस्ता आहे. नंतर मग तुम्हाला टकमटोक वरचं पण, टकमटोकवरती पण मी पण फर्स्ट टाइम वगैरे जाणार आहे. सो तोपर्यंत शेवटपर्यंत नीट पूर्ण ब्लॉग बघा कंटिन्यू.
मराठियांच्या सिंहासनाची वाढविली ख्याती.
इकडे जगदीश्वर देव मंदिरच्या इथं जायचं आहे, जगदीश्वर तिथं तर पोहोचू आता. इथून तर आम्ही बघा, सो इथून बघितलं असेल महाराजांचं दर्शन वगैरे तिकडे गेले फुल पोरं इकडे. सो आता इथून जगदीश्वर मंदिरच्या इथे पोहोचणार थोड्याच मिनिटात. तर पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा. माहिती वगैरे लिहिली आहे तिथे, एकदम सुंदरच मस्त वाटतं एकदम. हे बघा इकडं कुत्र्याची पण समाधी आहे. सो हे बघा किती इथून भारी वाटतं, धुका बघा कसलं एकदम मस्त आहे. तर इकडे महाराजांची समाधी.
मराठियांच्या सिंहासनाची वाढविली ख्याती.
जिजाऊ झाल्या राजमाता.
मित्रांनो बघितलं असेल तर जगदीश्वर मंदिराचे दर्शन वगैरे एकदम झालं मस्त की आमच्या पोरांचं पण. पण आता जाऊया आता टकमाटोकवरती पोरं बोलते, कारण का आणि त्याला मग संध्याकाळी पूर्ण झाल्यावरती मग वाटतं जाऊन नाही देतो असं वाटतं. पण आता आम्ही इथून जाऊ टकमाटोकवर. बघा किती मस्त तो धुकाच्या धुकाचा पूर्ण आहे बघा, वाटली खूप मस्त वाटतं एकदम. हे म्हणतात काय फोटो काढ, फोटो काढ, पण मी फोटो काढला, पण ह्याच्याकडेच फोटो काढा दिला आम्हाला तुझ्याकडे. मग मग आता काय करणार. सो मित्रांनो बघाल तर पण मी काढले, मी जसं पाहिजे तसं काढले फोटो मित्रांनो. पण आता इथून मस्त की जाऊया सरळ टकमाटोकवर. टकमाटोकवरती जस्ट आता पोचू लवकरच. पण रोड बघा टकमाटोकचा अशी एकदम छोटा दगडातून लागतो एकदम. मित्रांनो आता टकमाटोकवरती पोचलो फुल एकदम पोरं आम्ही. पण व्ह्यू बघा कसला वाटतो एकदम धुका खतरनाक ना. तुम्हाला खालची गावं तिकडून समोरून दाखवतो फुल, पण इकडून हा दगडी दगडी आहे फुल आहे बघा, इकडून खड्डे खड्डे वगैरे. टकमाटोकवरती पोचू फुल. पण चला आता मस्त की जाऊया एकदम मेन टोकावरती. पण समोरचा धुका बघा फुल एकदम मस्त वाटते ना मित्रांनो. आता पाऊस आला बघायला तर एकदम खतरनाक वाटतं वातावरण बघा, खूप भारी वाटतं ना एकदम. फुल फोटो वगैरे आम्ही काढले, पण थोडेफार वगैरे काढले. आणि यांची झाली बॅगेमध्ये फोन बिन ठेवण्याची एकदम हे, पण नशीब कवर घेतला. काय बोलतो भावा? सो चला आता हे जावे, चला लवकर तिकडे. गणाचा पण फोन येतो, तो तिकडून येतोय, तो आला तिथे. सो चला तर मस्त की व्ह्यू काढू का मी, व्ह्यू काढू का व्हिडिओ? सो मित्रांनो चला आता त्याच्या फोनमध्ये व्हिडिओ काढायचे. पोरं तर गेले पुढे, आपण पण धावत धावत. पण व्ह्यू बघा समोरचा खतरनाक. चलो धावत धावत राईट राहत फुल मजा येणार आहे मित्रांनो, फुल एकदम धावत धावत जाऊया मस्त की चालत चालत. धुका तर एकदम खतरनाक आलेला. तर गण्याचा बघा त्या धुक्यातून तिकडून येतोय. सो हे बघा इकडून इकडून येतोय खतरनाक. आता आम्ही त्याला आता फोन लावला म्हणून तो येतोय. समोर धुका बघा, हा इकडे बाजारपेठ आहे, पण आता धुक्याने फुल एकदम हे झालं. आता आम्ही इकडे तिकडे परत तिकडे आम्ही जाणार, कुठे जाणार तुम्हाला समजेल पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर आता आम्ही समाधी स्थलावर आलेलो आहोत. तुम्हाला बोललेलो होतो, पण चप्पल तर नाही, इथूनच काढायला लागेल चप्पल. तर तुम्हाला मी
समाधीस्थल राजदरबार.
राज तर आता इथून चप्पल वगैरे काढूया. आता इथून महाराजांची मूर्ती वगैरे आपण दर्शन वगैरे करूया. इथून चालत जाऊया. गणेश दादा भेटला तर इथून आता मस्त दर्शन करूया.
सो मित्रांनो, फायनली दर्शन वगैरे सगळं एकदम व्यवस्थित झालं. आता पूर्ण सगळ्यांचं दर्शन वगैरे झालं. मी उठतो बघा कसला खतर अजूनपर्यंत धुका आहे, पण आमचं दर्शन वगैरे झालं मस्त करून. आता फायनली आता आम्ही गड उतरतोय. तर स्टार्ट आता आम्ही कमीत कमी तर 6, 6:45 तरी झालेत. आता बघूया आता किती मिनिटं आम्ही उतरतोय, तुम्हाला समजेलच. सो आता कंटिन्यू डायरेक्ट आता भेटूया पायथ्याजवळ. मित्रांनो, 6:20 झाले बराबर, 6:20ला बरोबर खाली आलो. सो एवढा पूर्ण गड उतरलो खतरनाक. अजून पोरं येतात म्हणून मी फुल आलो आहे बघा पायथ्याजवळ. फुल इथून चढलेलो आपण. स्टार्ट इथून आता एंड केली फुल. आता एंड पूर्ण झाला, घरी जाऊ इथून डायरेक्ट. ते तिथे त्यांच्या वाट बघतो इथे बसून. फुल पोहोचलो बघा, 40 मिनिटात पूर्ण पोहोचलो. फुल एकदम फुल एकदम मजा येते. धावत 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 कसं राहिलो, पण आता पोरं वगैरे येतीलच. तर तुम्ही पण शेवटपर्यंत बघा. डायरेक्ट आता बाईक. मित्रांनो, महाराजांचं दर्शन वगैरे करून छत्रपती शिवाजी महाराज की जय. सो चला तर आता मस्त की जाऊया घरी, बाईक राईड कंटिन्यू डायरेक्ट आता घरी. Bye bye.
A few moments later.
So कसं काय मित्रांनो, तर आता मी सगळी फ्रेश वगैरे झालो एकदम मस्त की. आता बसलो वगैरे आमच्या गावात. आता आमच्या आज पण गावात आमची जत्रा होती. सो आता मस्त आता जत्रा वगैरे जाणार, म्हणजे दिवसाला पण लवकर जावं. आपली चार्जिंग पण नाही, सो चार्जिंग पण एकदम कमी झाली, तर चार्जिंग लावूया. तर मित्रांनो, आजचा प्रवास आपला होता माझा बोर्ले गाव ते किल्ले रायगड. तर मित्रांनो, सो तुम्हाला हा प्रवास एकदम कसा वाटला नक्कीच कळवा, कमेंट करा आणि नवीन चॅनल असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर असे व्हिडिओ एकदम येत जाते एकदम चांगल्या चांगल्या. तर मित्रांनो, ब्लॉग आपले लेट जातात, सो मी करीन प्रयत्न लवकर अजून लवकर यायचा, पण आपले मिनी ब्लॉग तर येतच लवकर. तर सो मित्रांनो, चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.